कृषी पर्यटन म्हणजे नक्की काय? एक खूप मोठा संभ्रम आहे की लोक कृषी पर्यटनाच्या नावाखाली काहीही करतायत. रेन डान्स करतायत, रिसॉर्टसारखं आहे, स्विमिंग टँक असतो, बैलगाडीने सफर असते. प्रत्यक्ष त्यात कृषी आहे का हो? तर नाही आहे. कृषी पर्यटन म्हणजे आपण जे काय खातो आहे ते अन्न कसं बनतं, त्याच्यासाठी काय काय करायला लागतं याची माहिती देणारं एक केंद्र, जे हवामानाचा अभ्यास त्याच्यामध्ये असतो, पक्ष्यांचा अभ्यास असतो, कीटकांचा अभ्यास असतो. हे तिथे शेतीसाठी पूरक कुठले आहेत, कुठले अपायकारक आहेत, तसं नियंत्रण निसर्गाच्याच अन्नसाखळ्यांमध्ये कसं होतं इत्यादीची माहिती घेणं म्हणजे कृषी पर्यटन. तसंच एक कृषी पर्यटनाचा अजून एक सहभाग असा आहे की कृषी पर्यटन प्रशिक्षण, जे पर्यटनातनं एखादा शेतकरी शिकायला येतो आणि त्याची स्वतःची शेती उन्नत करतो, तर हे खरं म्हणजे कृषी पर्यटन आहे. रेनडान्स म्हणजे कृषी पर्यटन नाही. जाणाऱ्या लोकांनी हा नेहमी विचार करणं आवश्यक आहे की आपण नक्की कशाकरता जातो आहे, गमतीसाठी जातो आहे, आनंद घेण्यासाठी जातो आहे का आनंद आणि ज्ञान घेण्यासाठी जातो आहे. आनंद आणि ज्ञान देण्याचं साधन म्हणजे कृषी पर्यटन.